केदारनाथ महाराज की, केदारनाथ महाराज की, केदारनाथ महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर हर महादेव, हर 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 हर, जय भवानी.
केदारनाथ एक अद्भुत आणि अविस्मरणीय असा ठिकाण असून ज्यावेळेस कौरव आणि पांडवांचं महाभारतामध्ये युद्ध झालं, या महाभारतातील युद्धामध्ये पांडवांकडनं जी ब्रह्महत्या झाली, या ब्रह्महत्याच्या पापातून मुक्तता मिळावी म्हणून श्रीकृष्णाने पांडवांना भगवान महादेव शंकराची आराधना करण्यासाठी सांगितले व दर्शन घेण्यासाठी सांगितलं. पण यावेळेस भगवान महादेव या हिमालयातील केदारखंडात असून त्यावेळेस पाच पांडव या ठिकाणी पोहोचले, पण भगवान शंकर यांना दर्शन द्यायच्या मनस्थितीत नव्हते. त्यावेळेस त्यांनी रेड्याचं रूप घेतलं आणि या ठिकाणी वावरू लागले. त्यावेळेस या रेड्याच्या रूपात सुद्धा असताना सुद्धा भीमाने त्यांना ओळखलं आणि यांना दर्शन घेण्यासाठी त्यांच्या जवळ जाऊ लागले. त्यावेळेस शंकर महादेव जमिनीत लुप्त होत होते. अशा वेळेस भीमाने त्यांची शेपटी पकडली, रेड्याच्या अवतारात ती पाठांवरती झाली. त्याचंच हे केदारनाथ असं शिवलिंग झालं व उंट्याचा भाग नेपाळ या ठिकाणी पशुपतीनाथ म्हणून प्रख्यात झालेला आहे. तर हे पशुपतीनाथ आणि केदारनाथ हे असं दोन्ही मिळून एक ज्योतिर्लिंग तयार होतं. धन्यवाद.
माझ्या मोबाईलमध्ये घे बरं एकदा फोटो.
घेतो की.
इसमें से भर दूं?
चला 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 चला.
आजीबाई लई जोरात आहे, चला.
केदारनाथ महाराज की, केदारनाथ महाराज की, केदारनाथ महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर हर महादेव, हर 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 जय भवानी.
ही शिळा बघ, बरोबर मंदिर कव्हर झालं का? हा.
जगात भारी, जगात भारी, जगात भारी. हर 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 हर. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. नमस्कार, मी संदीप जगताप, सासवड. श्री सिद्धिविनायक टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या वतीने यंदाच्या 27व्या वर्षात आम्ही यशस्वीरित्या केदारनाथ आणि बद्रीनाथची ट्रिप आयोजित केली होती. तर या ट्रिपमध्ये आमच्याबरोबर आता जवळपास 15 सदस्य होते. यामध्ये मागील वर्षी जे प्रकाशदादा पवार हे आले होते, यांना आमची ट्रिप खूप आवडली. त्यामुळे यांनी यावर्षी त्यांचे घरातील मित्रपरिवार व तसेच घरातील सर्व जणांना घेऊन ते या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार आलेले आहेत. तर आपल्याला आपला कसा अनुभव आला हे प्रकाशदादा पवार आपल्याला स्वतः सांगतील.
अतिशय चांगला अनुभव. एवढ्या खडतर ही जी केदारनाथची ट्रिप आहे, अतिशय खडतर आहे, पण संदीपची माहिती आणि त्याला गेल्या 27 वर्षाचा अनुभव असल्यामुळं कुठं आणि कधी कसं ॲडजस्टमेंट करायचं त्यांनी सगळं व्यवस्थित, सगळं नियोजनबद्ध ट्रिप केलेली आहे. सगळ्यांना चांगल्या प्रकारचं दर्शन झालेलं आहे आणि केदारनाथची कृपा, कुठेही पावसाचा त्रास झालेला नाही. अतिशय चांगली ट्रिप झालेली आहे. धन्यवाद संदीप आणि धन्यवाद केदारनाथ.
आमच्याबरोबर हांडेवाडीच्या लक्ष्मीबाई हांडे आलेल्या आहेत. त्यांना एवढं वयस्कर असून सुद्धा याचा कसं काय अनुभव आला ते सांगतात.
चांगला अनुभव आला आणि चांगली यात्रा झाली, चांगले हे झाले, चांगली आमची सेवा झाली, देवाने चांगले केले, चांगलं दर्शन झालं.
याच वर्षी आमच्याबरोबर या 15 सदस्यांमध्ये चंद्रकांत कोंडाळकर व घनश्याम गोगरे यांनी 7 तासामध्ये गौरीकुंड ते केदारनाथ हा पायी प्रवास करून या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. त्यांचे अनुभव ते त्यांच्या वतीने सांगत आहेत.
नमस्कार, मी चंद्रकांत कोंडाळकर. संदीप सरांनी जी ट्रिप आयोजित केलेली आहे, सिद्धिविनायक टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांनी अतिशय सुंदर नियोजनबद्ध आणि सर्व मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला या प्रवासात आणि मंदिरात पूर्णपणे सर्व सहकार्य केलेले आहे आणि पूर्ण यशस्वी आणि चांगल्या प्रकारे ट्रिप ते आयोजन करत असतात. आणि यापुढेही मी त्यांना सांगितलेलं आहे की दरवर्षी मी ट्रिपला तुमच्याबरोबर येणार आहे. हर हर महादेव.
या ग्रुपमध्ये महिलांचाही खूप सहभाग होता. यामध्ये संगीताताई जगताप या आपला अनुभव व्यक्त करत आहेत.
आत्ताच्या वातावरणात केदारनाथला पोचणं शक्यच नव्हतं. सगळ्यांच्या सहकार्याने आम्ही योग्य वेळी आलो आणि योग्य वेळी दर्शन झालं आमचं. धन्यवाद.
याचबरोबर आमच्याबरोबर घनश्याम घोगरे हे आले, ते पायी प्रवास करून इथे आले, त्यांचा अनुभव ते आपल्याला सांगू इच्छितात.
अप्रतिम निसर्ग आणि खरोखर अद्भुत वातावरण याचा लाभ या यात्रेमुळे घेता आला आणि संदीप यांच्या मार्गदर्शनामुळं हे सगळं घडून आलं. खूप खूप धन्यवाद संदीप शेठ.
चला चला.
तुम्ही हे पाठवा, काय पाठवा, बायोडाटा पाठवा.